हमारी मौतें हुई हैं, हम कहेंगे नहीं इस बात को।
उत्तर प्रदेशच्या Hathras मध्ये एका सत्संगानंतर चेंगराचेंगरी झाली आणि किमान एकशे वीस लोकांनी जीव गमावला. या घटनेची जबाबदारी कोणाची, आयोजकांकडनं काय चुका झाल्या, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण मुळात हा सत्संग होता कोणाचा? हा सत्संग नारायण साकार हरी नावाच्या कथाकाराचा, प्रवचनकाराचा होता. त्यांचे पोस्टर्स Hathras च्या रस्त्या रस्त्यावर लावलेले दिसतात. bholebaba किंवा विश्वहरी अशा नावांनी सुद्धा ओळखल्या जाणाऱ्या या बाबांनी जुलै महिन्याच्या पहिल्या मंगळवारी Hathras मध्ये मानव मंगल मिलन असा हा कार्यक्रम आयोजित केला होता. या संपूर्ण प्रकरणानंतर एका समितीचं सुद्धा नाव समोर आलंय, सद्भावना समागम समिती. या समितीचे सहा आयोजक आहेत आणि दोन जुलैच्या घटनेनंतर या सर्वांचे मोबाईल बंद आहेत. पोलीस सुद्धा त्यांचा शोध घेत आहेत.
इसमें कोई एफ I R भी दर्ज हुई है? एफ I R दर्ज हो रही है, एफ I R दर्ज हो रही है. जो भी धाराएं होंगी आ, उसके अंदर आपको एफ I R की कॉपी भी आपको उपलब्ध करा।
पण हे bholebaba उर्फ नारायण साकार हरी उर्फ सूरजपाल जाटव आहेत तरी कोण? सत्संग करणाऱ्या या भोलेबाबांची खरी गोष्ट जरा फिल्मी वाटते. सूरजपाल जाटव हे आधी पोलीस हवालदार होते. त्यांनी नोकरी सोडून प्रवचनकार होण्याचं ठरवलं आणि काही वेळातच त्यांचे लाखो भक्त बनले. नारायण साकार हरी हे एटा जिल्ह्यापासून वेगळ्या झालेल्या कासगंज जिल्ह्यातल्या पटियाली इथल्या बहादूरपूर गावचे रहिवासी. उत्तर प्रदेश पोलिसात नोकरीच्या सुरुवातीच्या दिवसात ते स्थानिक गुप्तचर युनिटमध्ये नियुक्त होते. सुमारे अठ्ठावीस वर्षांपूर्वी विनयभंगाच्या एका प्रकरणात आरोप झाल्यानंतर त्यांना निलंबनाची शिक्षा झाली होती. निलंबनामुळे सूरजपाल जाटव पोलीस सेवेतून बडतर्फ केले गेले. पण तोपर्यंत सूरजपाल जाटव यांनी सुमारे अठरा पोलीस ठाणी आणि स्थानिक गुप्तचर युनिट्समध्ये काम केलं होतं. इटावाचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक संजय कुमार यांनी सांगितलं की सूरजपाल विनयभंगाच्या प्रकरणात बराच काळ एटा तुरुंगात होते आणि तुरुंगातून सुटल्यानंतरच सूरजपाल बाबाच्या रूपात लोकांसमोर आला. पोलीस सेवेतून बडतर्फ झाल्यानंतर सूरजपाल कोर्टात गेले आणि त्यांना त्यांची नोकरी पुन्हा देण्यात आली. पण दोन हजार दोनमध्ये सूरजपाल यांनी आग्रा जिल्ह्यातून स्वेच्छानिवृत्ती घेतली. पोलीस सेवेतून मुक्त झाल्यानंतर सूरजपाल जाटव आपल्या नागला बहादूरपूर या गावी पोहोचले, जिथे काही दिवस राहिल्यानंतर त्यांनी देवाशी संवाद साधल्याचा दावा केला आणि स्वतःला bholebaba म्हणून प्रस्थापित करण्याच्या दिशेने काम सुरू केलं. काही वर्षातच त्यांचे भक्त त्यांना अनेक नावांनी ओळखू लागले आणि मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन होऊ लागलं, ज्यात हजारो लोक सहभागी व्हायचे. इटावाचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक संजय कुमार सांगतात की पंच्याहत्तर वर्षीय सूरजपाल उर्फ bholebaba यांना तीन भाऊ आहेत. सर्वात मोठा सूरजपाल, दुसरे भगवानदास ज्यांचा मृत्यू झालाय, तर तिसरे आहेत राकेश कुमार जे पूर्वी सरपंचही होते. बाबा आता त्यांच्या गावी फार कमी वेळा जातात, मात्र बहादूरपूर गावात त्यांच्या नावाने चॅरिटेबल ट्रस्ट अजूनही कार्यरत आहे. नारायण साकार यांनी आपल्या सत्संगात अनेक वेळा असं म्हटलंय की त्यांना सरकारी सेवेतून इथवर कोण घेऊन आलं हे त्यांना माहीत नाही. नारायण साकार आपल्या भक्तांकडून कोणतीच दानदक्षिणा घेताना दिसत नाहीत, पण असं असूनही त्यांचे अनेक आश्रम स्थापन झालेत.
उत्तर प्रदेशात इतरही अनेक ठिकाणी मालकीच्या जमिनीवर आश्रम स्थापन करण्याचे दावे केले जात आहेत. नारायण साकार हरी आपल्या सत्संगात सेवादार म्हणून आपल्या भक्तांची सेवा करताना दिसतात. ते नेहमी पांढऱ्या कपड्यांमध्ये दिसतात, पण ते इंटरनेटवर फारसे लोकप्रिय असल्याचं चित्र नाही. सोशल मीडियावरही त्यांचे भक्त फारसे दिसत नाहीत, पण प्रत्यक्षात त्यांच्या भक्तांची संख्या लाखोंच्या घरात असल्याचं स्पष्ट झालंय. आणि भोलेबाबांच्या या भक्तांमध्ये अनेक स्थानिक नेत्यांचा सुद्धा समावेश आहे.